नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada. मंडळी, येस मंडळी, आज आहे एप्रिल 30 आणि आज आहे अक्षय तृतीया. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय मंडळी. मागच्या I think so गुढीपाडव्याला मी व्हिडिओ केलेला, त्याच्यानंतर मध्ये व्हिडिओज केल्यानंतर होतं 15-20 दिवस झाले. काही कारणं होती, काही होतं, पण परत व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आणि बोललो आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे, सो व्हिडिओला आजपासून चालू करूया. सगळे व्हिडिओ आजपासून बनवूया. बरेच काय काय डोक्यात आहे प्लॅन, तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. सो मंडळी, आता वाजलेत ना सकाळचे 8:45 आणि मी निघालो आहे ऑफिसला आणि मस्तपैकी छानपैकी वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे. बघा ना, मस्त सूर्य आलेला आहे आणि छान आता इथे स्प्रिंग महिना चालू झालेला आहे आणि त्याच्यामुळे थोडीशी आता हिरवळ दिसायला लागलेली आहे. बघा, हिरवळ दिसायला लागलेली आहे. इथे खाली पण तुम्हाला हिरवळ हिरवळ दिसते. सगळी झाडांना हळूहळू पानं यायला लागलेली आहेत. इथे तुम्ही बघाल थोडेसे इथे चॉकलेटी चॉकलेटी पानं आहेत. सो थोडं आता पालवी फुटायला लागलेली आहे. काही काही झाडं हिरवी पण झालेली आहेत, ते बघा थोडी थोडीशी आहेत, तुम्हाला दाखवतो. सो आता मी चाललो आहे ऑफिसला, बोलत चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे मस्तपैकी आणि आजपासून पुन्हा व्हिडिओ चालू करूया. तुम्हाला कॅनडाची भरपूर माहिती देऊया, भरपूर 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 माहिती आहे कॅनडाची. सो तुम्हाला ते शेअर करायचे. बऱ्याच जणांना बरेच क्वेश्चन्स होते, सो बोललो चला पुन्हा व्हिडिओंना सुरुवात करूया, छानपैकी नवीन सुरुवात करूया आणि सो व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे मंडळी. येस, सो हा बघा CN tower केवढा आहे, बापरे. हा बघा CN tower. Yes, so CN tower म्हणजे जबरदस्त. म्हणजे रोज मी ऑफिसला इकडूनच जातो, या CN टॉवरच्या बाजूनेच रस्ता आहे, तिथूनच जातो. आणि ही बघा, हे आहे गो ट्रेन. ह्या गो ट्रेन आहेत बघा कशा, हे डबल असतात, डबल सिंगल पण आणि वरती पण डबल बसायला असतं. आपण कधीतरी जाऊया, याच्यातून प्रवास करूया. सो हे बघा, हे गो ट्रेन आहेत. ती दुसरी एक्सप्रेस आहे, ती एक्सप्रेस आहे आणि ही गो ट्रेन आहेत. ह्या TTC नाही आहे, ती आपण पहिल्यांदा TTCमधून प्रवास करायचो, पण ह्या गो ट्रेन आहेत, थोड्याशा लांबच्या पल्ल्यांच्या सिटीमध्ये, शहरामध्ये जातात ह्या. सो कधीतरी आपण ह्यांनी पण जाऊया.
सुंदर. सो आता हळूहळू मस्त टोरंटो कॅनडा ग्रीन व्हायला लागलेलं आहे आणि छान वातावरण व्हायला लागलेलं आहे. सो आत्ता आहे साधारण 3 तापमान आहे, -1 आहे. थोडंसं हळूहळू परत नॉर्मलला येते तापमान. मायनसमध्ये तर आता जाणारच नाही. आज आहे मायनसमध्ये, 1 मायनस आहे, पण ठीक आहे, थोड्या वेळाने परत प्लसमध्ये येईल. सो येस, सो 10-15 तापमान या महिन्यात तरी असणार आहे. पुढे जरासं आणखीन वाढेल. सो बघूया, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. हे बघा, हा CN tower आणि आपण चाललो आहे आपल्या ऑफिसला. या इकडे आपलं ऑफिस आहे. आणि हे रॉजर्स सेंटर, इथे बेसबॉलच्या मॅचेस होतात. सो या, चला चला चला. सो असा काही सकाळचा परिसर असतो आणि सकाळचा वातावरण ऑफिसला जाताना खूप छान असतं, मस्त. आज थोडंसं गार आहे पण ठीक आहे. आणि हे बघा ना, छान छानपैकी हे बघा फुलं लावलेली आहेत. छान CN टॉवरच्या इथे अशी फुलं लावलेली आहेत. आता आता सगळीकडे तुम्हाला टोरंटोमध्ये ना असंच रस्त्यावरती आजूबाजूला मस्त छान फुलं लावलेली दिसतील. छानसं सुंदरसं असं वातावरण झालेलं असणार. हे बघा ना, किती छान दिसतंय. झाडांना हळूहळू पानं येत आहेत, तुम्हाला दाखवतो. ह्या अजून झाडांना आले नाहीत, अजून एक आठवडा जाईल, आठवडा दीड आठवडा. ते बघा तिकडच्या झाडांना आलेलं आहे, इकडच्या झाडांना पानं आलेली आहेत. हे बघा, तेव्हा तुम्हाला दिसतं तिकडे आलेली आहेत. आणि हे रेपलीज ॲक्वेरियम, सो टोरंटोचं खूप मोठं म्हणजे एक मस्तपैकी अट्रॅक्शन आहे. CN tower, aquarium, लोकं आले की फिरायला येतात. हो, आपण इथे आलेलो आहे, आपले व्हिडिओ पण आहे याच्यावरती, मी लिंक देईन, तुम्ही नक्की जाऊन बघा. येस, सो असा काही परिसर आहे बघा. ही बघा इथे अशी पानं छोटी छोटी आलेली आहेत. येस, सो आजचं वातावरण एक नंबर आहे. चला जरा पुढे जाऊया आणि नंतर बोलूया.
येस, सो थोडासा व्ह्यू मोठा केलेला आहे, तुम्हाला दिसत असेल मागे मस्तपैकी ग्रीन छान झालेलं आहे बघा ना, एक नंबर दिसतंय. आपण आता चालतोय बघा, इथे CN tower आहे, हा दिसतोय ना, हा CN tower आहे आणि आपण ह्याच रस्त्याने असं पुढे जातो आणि नंतर आपल्या ऑफिसला येतो. म्हणजे हा माझा रोजचा ऑफिसला जाण्याचा रस्ता आहे. सो सकाळचं वातावरण खूप छान असतं, मस्त. हे बघा ना, ग्रीन सगळं झालेलं आहे मागे, तुम्ही बघताय मस्त सगळं ग्रीन झालेलं आहे, खूप छान वातावरण असतं. आणि हा काही परिसर असा, आता या झाडांना पण पालवी यायला लागलेली आहे आणि हे असं पार्क आहे, मस्त सुंदर सुंदरसं पार्क आहे. आणि हा हे बघा पानं यायला लागलेली आहेत, पालवी फुटायला लागलेली आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये वाटतं बोललेलं ना की मी तुम्हाला दाखवेन की पानं येताना कसं असतं, एकदम श्रावणासारखं वातावरण असतं, मस्त वातावरण आहे. जसं आपल्याकडे श्रावणाला पाऊस पडून जातो आणि नंतर छान वातावरण आहे, तसं झालेलं आहे. हे बघा ना कसं वाटतंय, या मस्त छान छान पानं आलेली आहेत, छोटी छोटीशी पानं आलेली आहेत. हे बघा अजून हळूहळू सगळ्या झाडांना पानं येत आहेत आणि एक नंबर पानं येताना पण छान वाटतं. नंतर जेव्हा ऑटम ऋतू चालू होतो ना, तेव्हा नंतर ते कलर्स येतात ना या झाडांना, आ हा हा, एक नंबर, एक नंबर. तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल करत तर नक्की मला इंस्टाग्रामला फॉलो करा, तिथे छान छान फोटो टाकत असतो मी, छान छान रील टाकत असतो. सो नक्की बघा तिकडे. आणि आणखीन तुमच्या काही क्वेश्चन्स असतील काय असेल तर मला इंस्टाग्रामला नक्की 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 तुम्ही फॉलो करा, तिकडे मेसेज करा, मी नक्की रिप्लाय करतो तिकडे मंडळी. आणि कमेंट्सवर करा आपल्या व्हिडिओखाली, त्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी मंडळी. कॅनडाची मराठीतून माहिती घेऊन असतो आणि हे सुंदर नजारे तुम्हाला दाखवत असतो मंडळी. येस, बरंच काय काय आहे कॅनडाचं, सगळं तुम्हाला येईल. आणि आता मला ना ट्युलिप्स दिसत आहेत, ते तुम्हाला दाखवतो. चला, आज थोडासा 5-10 मिनटं उशीर होणार आहे पण ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात केली ना म्हटल्यानंतर एकदा कॅमेरा उचलला की मस्त. हे बघा किती छान प्रकारचे ट्युलिप्स आहेत बघा. येस, तुम्ही बघितलं किती छान वातावरण आहे. आणि तर तिथे तर ट्युलिप्स एवढे छान फुललेले आहेत, हे बघा इथे हा ट्युलिप्स आहे, तिकडे चांगले वेगळ्या प्रकारचे फुलं आहेत. इथे हा ट्युलिप्स बघा, इथे छान आहे ट्युलिप. परत इथे छान वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत छान वेगळ्या, आणि तिकडे तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणखीन. सो एक नंबर. अजूनही ह्या झाडांना अजून पानं आलेली नाही आहेत पण येतील. हे बघा वाव, कसं दिसतंय, कसं वाटतंय मंडळी सांगा. मस्त आहे बघा ट्युलिप. इथे वेगळ्या प्रकारची फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला पाहायला भेटतात. सो सकाळचं वातावरण म्हटलं ना मंडळी, एक नंबर असतं टोरंटोमध्ये, कॅनडामध्ये. आणि थोडंसं पाऊस पडून गेल्यानंतर ना ही पण अशी छान पिवळी फुलं अशी गवतावर आलेली असतात आणि हे एकदम मस्त, एकदम छान वाटतं. इथे आता फिरण्यासाठी मस्त वातावरण आहे. वातावरणात ऑक्सिजन खूप असतो, कुठेही तुम्हाला प्रदूषण दिसणार नाही, खूप कुठेही कचरा पडलेला जास्त दिसणार नाही. पण मंडळी त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आपल्या इथे सुद्धा खूप छान छान वातावरण आहे आणि छान छान प्लेसेस आहेत. सो चांगले ठेवा, कचरा करू नका तिकडे. बस अशी छानपैकी बाग सजवा, मजा भरपूर आपल्या इथे पण बघण्यासारखं आहे. फिरायला जा, छान वाटेल. हा सकाळची वेळ ना एक नंबर असते. आणि मला बऱ्याच दिवस झाले तुम्हाला हे दाखवायचं होतं. मी ऑफिसला जेव्हा जेव्हा जातो ना तेव्हा तेव्हा वाटतं यार व्हिडिओ करावा आणि आपल्या व्हिडिओमध्ये हे सगळं टिपावं, पण काय वेळ मिळत नव्हता, काय काय कारणं होती बरीच. ओके, ते आपण तुमच्याशी नंतर बोलूया. सो हा आणखी तुम्हाला सांगायचं आहे की आपला आज अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काहीतरी आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही टायटलमध्ये बघितलं असेल, आपल्याला यूट्यूबचे पैसे आलेले आहेत. एवढे एकदमही फार आलेले नाहीत, पण जे काय आहेत ते आलेले आहेत. म्हणजे ते आत्ता नाही, जवळजवळ त्याला 5-6 महिने होऊन गेले तेव्हा आले होते पैसे. पण नंतर कधीतरी घेऊ काय घेऊ तेव्हा काही घेतला नव्हतं. पण आता त्या पैशातून आपण काहीतरी घेणार आहोत यूट्यूबच्या पैशातून, आपल्या एक ते मेमरीमध्ये राहण्यासाठी. सो येस, यूट्यूबचे पैसे आलेले आहेत आपल्याला. सो कोणाकोणाला वाटत असेल की यूट्यूबचे बरेच काय काय पैसे येतात का, काय काय येतात, असं काय नाही आहे. आपण त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवूया. मग येत असतील, तुम्ही जर कंटिन्यू व्हिडिओ टाकत असता, तुमचे व्ह्यूज चांगले येत असतील तर नक्की नक्की त्याच्यातून सुद्धा तुम्हाला पैसा मिळतो. सो मंडळी, थोडेफार आलेले आहेत पैसे आपल्याला डॉलर्समध्ये. So yes, Canadian dollar of course, कारण आपण कॅनडामध्ये आहोत. सो येस, आलेले आहेत आणि आपण आता त्याच्यातून काहीतरी घेणार आहोत घरासाठी. सो बघूया काय घेणार आहोत. तो संध्याकाळी मुलं स्कूलमधून आली की वेदिका येणार आहे इकडे. सो काय घेणार आहोत ते तुम्हाला सांगतो. चला मंडळी, आता बराच वेळ झालेला आहे. मी आलेलो आहे जवळजवळ माझ्या ऑफिसच्या इथे आलेलो आहे. हा बघा केवढा मोठा रस्ता आहे, हायवे आहे आणि आता सिग्नल लागलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या कशा थांबलेल्या आहेत बघा. अजिबात एकही गाडी पुढे येणार नाही. सो पहिल्यांदा प्रेफरन्स चालणाऱ्यांना असतो. गाड्या थांबलेल्या असतात, कुठल्याच गाड्या पुढे जात नाहीत. बघा गाड्या पूर्णपणे थांबलेल्या आहेत आणि कुठलीच गाडी पुढे जाणार नाही जोपर्यंत त्यांचा सिग्नल लागत नाही मंडळी. येस, हां. सो उंच उंच बिल्डिंग्स.
आपण टोरंटो डाऊनटाऊनला राहतो ना, सो टोरंटो डाऊनटाऊनला या अशाच उंच उंच बिल्डिंग असतात. जसं आपण मागच्या वेळी जेव्हा आपण कॅनडामध्ये होतो 2017 ते 2022, तेव्हा आपण स्कॉर्बोरोला राहायचो. तिथे एवढ्या उंच बिल्डिंग नसायच्या, थोडंसं आउटसाईड होतं, छान वातावरण होतं तिकडे पण. आणि डाऊनटाऊनला सुद्धा काय वेगळंच वातावरण असतं. सो कधी ते त्याच्यावरती पण बोलू. येस, सो पुढच्या 5 मिनिटात आपण ऑफिसला पोचू. सो आता आपण भेटूया डायरेक्ट संध्याकाळी मंडळी. येस सो मंडळी आलेलो आहे ऑफिसमधून. आता वाजलेत माहिती आहे का, संध्याकाळचे 5 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. ऊन अजूनही मस्त आहे, वातावरण एक नंबर झालेलं आहे. आता तापमान किती आहे माहिती आहे का, आता 10 तापमान आहे, 10 डिग्री सेल्सिअस. आणि थंड थोडंफार आहे पण 10 डिग्री सेल्सिअस झालेलं आहे. आणि आत्ता सूर्यास्ताना आरामशीर मस्तपैकी उशिरा होतो, 8:15 वाजता सूर्यास्त होणार आहे. सो आता समर सीझन चालू होतं ना, सो खूप मजा असते आणि खूप मोठा दिवस असतो आणि खूप छान वाटतं. सो आता थोडं थोडं आता समर सीझन चालू होईल मस्त. सध्या स्प्रिंग चालू आहे. सो येस, ऊन बघता तुम्ही किती मस्त मागे छानपैकी हिरवळ झालेली आहे. झाडांनासुद्धा हळूहळू हळूहळू पानं यायला सुरुवात झालेली आहे. तर थोड्या दिवसांनी तुम्हाला पूर्ण सगळी झाडं इथे हिरवीगार दिसतील आणि छान छान शॉर्ट्स येणार आहेत पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. सो नक्की आपले सगळेच व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील. येस, सो 9 ते 5 ऑफिस झालेलं आहे, काम झालेलं आहे. आणि आता आपल्याला तुम्हाला जसं सकाळी बोललो की काहीतरी घ्यायचं आहे. सो येस, वेदिका, आस्था आणि लक्ष येत आहेत. मुलं स्कूलमधून आले, त्याच्यानंतर मग आता वेदिका येते इथे ऑफिसच्या येते. आम्ही इथून 15 मिनटाच्या अंतरावर राहतो. सो एक वॉकेबल डिस्टन्स आहे, 15 ते 20 मिनटात येतील. येस, ते पण येत आहेत, छान छान फोटो काढत येतात, मला मेसेज केलेला. सो येत आहेत ते, मी त्यासाठी इथे जरा थांबलो आहे. सो आजूबाजूचा परिसर बघा ना किती छान आहे. आता इथे मस्तपैकी छानसे पाणी आहे. हा असा हा बदाम शेप आहे, हा जो शेप आहे ना हा बदाम शेप आहे, वरून दिसतो ना पूर्ण हे असं बदाम दिसतं आणि छानसं पाणी आहे बघा, केवढं सुंदर दिसतं वरून. आणि मध्ये झाड आहे. सो जेव्हा आता जे पानं येतील ना तेव्हा एक मस्त वाटेल, सुंदर वाटेल. हे बघा, आणि असं मस्तपैकी लोकं एन्जॉय करतात. तिकडे पण लोकं बसलेली आहेत, छान ऊन घेतात. इथे पण बसलेली आहेत, इकडे पण बसलेली आहे. मी इथे बसलो होतो. आणि हा हार्बर फ्रंटचा एरिया आहे, तिकडे हार्बर फ्रंट आहे, मस्त समुद्र दिसतो, छान छान क्रूज दिसतात. सो येस, आपण का जाऊ कधीतरी. आता काय सुट्टीच होते, तो मस्त एन्जॉय करणार आहोत आपण म्हणजे समरमध्ये. सो येस, थोडा वेळ थांबूया, नंतर वेदिका जेव्हा येईल मुलांना घेऊन, 5-10 मिनिटात येईल, यायला पाहिजे, येईल तेव्हा आपण पुढे जाऊया. काय घेणार आहोत आपण अक्षय तृतीयाला हे थोड्याच वेळात तुम्हाला कळेल नक्की. आणि आपल्या मेन म्हणजे काय, आपल्या ह्या यूट्यूबच्या पैशातून घेतोय आपण हे. सो यूट्यूब, तुम्हाला जसं बोललो, यूट्यूबचे पैसे अगोदरच आले होते, पण पुढे घेऊ नंतर घेऊ नंतर घेऊ ठेवून दिले. मग आता घेऊनच टाकतो अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर. सो चला थोड्या वेळाने भेटूया आपण.
येस, सो आलोय मी पुढे. वेदिका आणि आस्था आणि लक्षसुद्धा आलेले आहेत. कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत? हा, हे बघा. हॅलो. येस, सो तुम्ही पुढे आलात का? मी तिथे तुमची वाट बघतोय. हो का? चला, हाय लक्ष. हॅलो, चला जायचं का? चला. सो भेटलेले आहेत सगळेजण. मस्त ऊन पडले ना, ऊन पण तरी गार हे आहेच थोडंफार, वारा आहे थोडा, ऊन आहे. हळूहळू हळूहळू आता मस्त छान वाटेल. <laughs> चला, सो आता आपण आलो इथे इंडियन स्टोअर आहे नॅब्स ग्रोसरी म्हणून, हे बघा तिकडे आलेलो आहोत आपण. सो आपल्या इकडेच काहीतरी घ्यायचं आहे, तुम्हाला सांगतो काय घ्यायचं आहे, जाऊया बघूया आणि मग घेऊया आणि मग तुम्हाला सांगतो काय घ्यायचं आहे. आणि इथे बघा ओपनिंग सून, हे कधी चालू होणार आहे काय माहिती, कधीपासून आम्ही रोज बघतो चहा इथे आपल्याला काहीतरी प्यायला भेटेल, आणखीन काय आहे इंडियन काहीतरी आहे, पण बघूया. हां,
दिलं नाहीये.
दिलं नाही आहे. चला निघायचं. सो आलेलो आहोत आपण इथे नॅब्स ग्रोसरीमध्ये. चला. येस, आलो आम्ही नॅब्स ग्रोसरीमध्ये. आणि वेदिका आपण काय घेतोय?
मिक्सर बघते.
मिक्सर. किती वर्षांनी बघतोय?
एक वर्ष झालं होत आलं आता.
एक वर्ष झाला. सो कुठले कुठले आहेत बघा इथे.
प्रीतीचे आहेत, सुमितचे आहेत.
प्रीतीच आहे, प्रीती इको प्लस. आपल्याकडे मागच्या वेळी हा होता, आम्ही ज्या 2017 2022ला इथे कॅनडामध्ये होतो ना, तेव्हा आमच्याकडे हा होता, पण आम्ही जाताना हा विकला होता.
हा होता.
असं वाटतं उगाच विकला. <laughs> ह्याची आता ह्याची प्राईस किती आहे वेदिका?
ह्याची 199.
$199 is equal to around सहा $61 तर चालू आहे, त्याच्यापेक्षा अराउंड 12,000, 12,000च्या आसपास आहे हा.
12,000.
आणि हा एक आहे सुमित ट्रॅडिशनल ना वेदिका, हा एक, हा किती आहे?
हा पण सुमितचा आहे, चांगला असेल हा पण. हा 160 हा.
159.99, 160 प्लस टॅक्सेस असतीलच.
हो.
ओके, म्हणजे जवळजवळ 160 170च्या आसपास जाईल हा पण आपल्याला. म्हणजे विचार करा कितीला जाईल हा. हा पण साधारण 8-10 हजाराच्या आसपास जाईल आपल्याला हा, म्हणजे इंडियाप्रमाणे 8-10 हजाराच्या आसपास हा मिक्सर जाईल.
इंडिया प्रमाणे.
सो सुमितचा आहे इथे मिळतो, प्रीतीचा मिळतो. येस, आणखीन दोनच ब्रँडचे आहेत. हा एक सुजाताचा एक आहे.
सुजाता एक आहे.
सो बघूया कुठला घ्यायचा. सो I think so हा पण चांगला आहे आपल्याकडे. सुमितचा होता ना आपल्याकडे, आमच्याकडे म्हणजे इंडियामध्ये तर सुमितचाच आहे हा ना.
हो.
आणि ठीक आहे, हा पण चांगला आहे. ह्याला पण 3 इयर्स वॉरंटी आहे, 750 वॅटची मशीन आहे. सो it's okay, काही इश्यू नाही आहे. सो बघूया आता कुठला घेतो. सो सध्या आम्ही हे घेतो आहे, बघूया आता वेदिका काय म्हणते. चेक कर वेदिका, मग आपण बघूया.
हो, बघते ती.
Yes, so finally Vedika घेतलेला आहे मिक्सर घेतलेला आहे.
घेतलाय मिक्सर आता.
आई बाबा जाम खुश होतील, <laughs> पिंकी खुश होईल, म्हणजे माझी बहीण.
हो.
विचारायचे ना का मिक्सर का नाही घेतला, का असतात कारणं. ओके बघा, वर्षभरानंतर मिक्सर घेतलाय मंडळी. सो किती किती स्ट्रगल असतो ते तुम्हाला कळेल याच्यावरून. पण आपल्या यूट्यूबच्या पैशातून घेतलेला आहे नाही का, यूट्यूबच्या पैशातून घेतलेलं आहे आपला, तेच पैसे इथे वापरले गेलेत.
हो, YouTubeच्या पैशाने.
म्हणजे आम्ही ते पहिले वापरले, नंतर मग आता याच्यात टाकलेले आहेत. <laughs> पण ठीक आहे, आलेलं आहे आपला. So yes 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 अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मस्तपैकी आपण मिक्सर घेतलेला आहे. बरंच काय काय त्या मिक्सर म्हणजे आपल्याकडे एक आहे, कुठला आपल्याकडे आपण घेतलेला तो ज्युसर आहे, पण वेदिकाने त्याला रपटवला.
तो ज्युसर आहे.
<laughs> त्याच्यावर बरंच काय काय वेदिकाने लक्षने त्याला बरंच R&D केलेलं आणि चालवलं त्याला आम्ही, नाही का, चालवला बरं, चालला विचार नाही असं नाही, पण काय काय होत नाहीत ना. ओके सो येस, सो आता निघूया घरी आपण. काय थोडंफार इकडे जायचं का जायचं घरी?
घरी जायचं, वारा आहे.
घरी जायचं. आज अक्षय तृतीया आहे आणि वारा पण आहे ना.
वारा पण आहे.
सो हे बघा छान छान फुलं, कशी छान छान फुलं लावलेत बघा इकडे. आता हे बघा ट्युलिप्स बघा, ट्युलिप्स, वा मस्त आहेत की नाही. सो असा बघा पूर्ण सगळीकडे तुम्हाला आता ही फुलं पाहायला मिळते सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा किती प्रकारचे फुलं आहेत बघा, आणि मस्त ट्युलिप्स तर एक नंबर दिसतात, सुंदर. येस, चला आता आपण घरी जाऊया आणि घरी भेटूया. चला. येस, सो मंडळी आलोय घरी आता, हातपाय धुतले आणि आता आपण मिक्सर आणलेला आहे ना. हा बघा, हा सुमितचा मिक्सर आहे.
सुमितच आहे हा.
सुमितचा कुठला आहे?
सुमित ट्रॅडिशनल.
सुमित ट्रॅडिशनल. खालीच बसतो मी पण. येस, सुमित ट्रॅडिशनल 750 वॅटची मशीन आहे. 3 इयर्स वॉरंटी आहे, पण वॉरंटी कॅनडामध्ये नाही आहे. काय म्हणजे काय म्हणाले ते?
नाही नाही, त्यांना ते वॉरंटी कार्ड होतं ना आतमध्ये, तर म्हटलं त्याच्यावर डेट हे करून द्या, तर ते म्हणाले नाही, म्हणाले असं काही हे इम्पोर्ट केलेलं आहे त्याच्यामुळे गॅरंटी नाही.
हां, गॅरंटी नाही आहे, पण ठीक आहे.
<laughs>
हे कारण हे इंडियावरून मागवलेलं आहे.
हां.
ओके, सो मी म्हणजे आपण मागच्या वेळी आपण ॲमेझॉनकडून मागवलेलं.
हां, तेव्हा पण ॲमेझॉन.
सो ॲमेझॉनकडून पण तसं काय वॉरंटी आणि तसं काय तुम्ही असेल तर रिटर्न देऊ शकता त्यांना, पण इथे पण तसं आहे, काय इश्यू नाही आहे. पण त्यांनी आपल्याला टेस्ट बीट सगळं करून, ओपन करून सगळं करून दाखवलं.
हो, ओपन करून हे करून दाखवलं सगळं खोलून.
सो कारण काय ॲमेझॉनवर सुद्धा ते इंडियातूनच येतं इम्पोर्ट केलेलं आणि इथून पण इथे यांनी इंडियातून इम्पोर्ट केलेलं आहे. सो मी ऐकलेलं आहे की इंडियामध्ये सुद्धा आपल्याला या वॅटच्या मशीन्स म्हणजे ह्या कनेक्टरचं मिळतं. सो तुम्ही चेक करा, जेव्हा जर तुम्ही कॅनडाला येत असाल आणि हे घेऊन येत असाल ना, सो तिकडे सुद्धा मिळेल तुम्हाला, जरा स्वस्तात पडेल. हा बघा ना, हा $159.99ला म्हणजे जवळजवळ $160ला पडलेलं आहे. आणि आम्हाला पॉईंट्स होते थोडेफार, त्याच्यामुळे आम्हाला $20 ऑफ पण भेटलेलं आहे याच्यामध्ये. येस, सो वेदिका ओपन करते, आस्था आहे बरोबर. येस, लक्ष तिकडे आहे कुठेतरी मागे. ओके, करा करा, ओपन करा. सुमितचा हा असा आपल्या इंडियामध्ये सुद्धा आहे ना, आपल्या घरी सेम आहे हा.
सो आणि बरेच वर्ष चांगला चांगला चालतो सुमितचा, <laughs> चांगला टिकलेला आहे.
हे कार्ड.
येस, वॉरंटी कार्ड बीड सगळं आहे, सगळे डिटेल्स आहे त्याच्यात. आणि त्यांनी आम्हाला चालू करून सगळं ओपन करून सगळं चालू करून पण दाखवलं. येस, आस्था तुला होतं आहे? येस, सगळे बॉक्स पॅक आहे. हे आम्हाला त्यांनी ओपन करून दाखवलं, त्याच्यासाठी त्यांनी ओपन ते सील पॅक होतं, त्यानंतर मग त्यांनी ते सील सगळं काढलेलं आहे त्यांनी.
हो, सगळं ते पॅक होतं. काय?
येस येस, हो आस्थाला सगळं काढ. अगं हळू हळू हळू.
हळू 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 हळू.
येस, तर बघा. <laughs> या झालं, बॉक्स ठेवा बाजूला. येस, तो आपला मिक्सर आणि त्याच्यातले हे काढ. फायनली एक वर्षानंतर मिक्सर घेतलेला आहे. <laughs> हा बघा सुमितचं तसाच सेम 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 तसाच आहे.
तसंच आहे.
येस, आणि हे एक भांडं आहे आणि दुसरं आणखीन हो सगळं आस्थाला ओपन करायचं आहे.
सगळं
हे काय आईच्या हातात दे, आईच्या हातात दे. हे काय?
ते ब्लेड्स नॉर्मल आपले असतात.
हां, ब्लेड्स नॉर्मल लागतात ते सगळं. ओके, हे एक मोठं भांडं आहे. एकूण किती, 2 भांडी आहेत का 3 भांडी आहेत?
तीन भांडी आहेत.
3 भांडी आहेत. ह्याच्यापेक्षा अजून एक आहे का? दाखव असतं ते पण काढ आणखीन एक.
हे हे ज्युसर टाईप ते ते असतं आपल्याकडे छोटंसं.
हो, हे मोठंवालं आहे, ज्युसर टाईप.
हे हा, हे मोठं वालं ते.
ओके ओके, पण नॉर्मल आपल्याला हेच उपयोगी पडतं, ते वापरतात.
हे नॉर्मली आपण हे आणि ते वापरतो जास्त.
ओके, हे ज्युसर टाईप आहे, चांगलं आहे. Good good good. Yes, so नवीन मिक्सर आणलं आहे, सो त्याचं नवीन काहीतरी वस्तू आणली आहे आजच्या दिवशी. सो पूजा करते आहे, वेदिकाने पूजा केलेली आहे आणि आता आस्था करते. बघूया आता तू थोडंफार करणार आहे ह्याच्यात काय
नाही, आता तर झालंय आता सगळं.
बघूया ना. ओके, येस. सो मंडळी मस्तपैकी आज तर हे आणलेलंच आहे, म्हणजे मिक्सर आणलेलं आहे. सो आज अक्षय तृतीया मुहूर्तावर काहीतरी एक वस्तू घेतलेली आहे. येस, सो मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच दाखवलं की सकाळी ऑफिसला जाताना इथे कसं वातावरण असतं. बाहेर मस्त वातावरण झालेलं आहे सध्या. त्याच्यानंतर छान छान फुलं लावलेली आहेत बाहेर आणि स्प्रिंग चालू झालेलं आहे. हळूहळू झाडांना पानं येत आहेत, पालवी फुटते. मस्त श्रावणाला आपल्या इथे कसं असतं ना तसं वातावरण झालेलं आहे. संध्याकाळी वेदिकासुद्धा ऑफिसच्या इथे आलेली आहे माझ्या इथे आणि तिथे आम्ही नंतर आपण इंडियन स्टोअरमधून आपल्या आजचा काहीतरी अक्षयतृतीया मुहूर्तावर काहीतरी एक वस्तू खरेदी केलेली आहे, ती तुम्ही पाहिली. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा मंडळी, आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ मंडळी. चला मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.